खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. सम्राटची मीटिंग व्यवस्थित पार पडली. ऑफिसचं काम झालं तसा तो घरी जायला निघाला. गेल्या दोन दिवसांपासून त्याची आणि आबांची भेटच झाली नव्हती, म्हणून त्यांनी खास फोन करून त्याला लवकर घरी यायला सांगितलं होतं. तो घरी पोहोचला आणि फ्रेश होऊन खाली आला. आबा म्हणजेच दिग्विजय खानविलकर रूममध्ये त्याचीच वाट बघत पुस्तक वाचत बसले होते.
आबा. हम्म, ये ये. आज खास फोन करून लवकर बोलवलं, काही विशेष?
एका बापाला आपल्या मुलासोबत बोलण्यासाठी फोन करून त्याला बोलवून घ्यावं लागतं, तर यापेक्षा दुसरं दुर्दैवच असू शकत नाही.
आबा, मला बऱ्याच ठिकाणी लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे नाही वेळ मिळत घरी थांबायला.
घरी एखादा हक्काचा माणूस असला ना की माणूस कितीही बिझी असला तरी त्याची पावलं घराकडे आपोआप वळतात.
आबा, तुम्ही, आत्या आणि आज्ञा माझी हक्काचीच माणसं आहात ना, पण कामाचा व्याप इतका आहे की नाही वेळ मिळत.
आम्ही तर आहोतच रे तुझी माणसं, पण मला असं वाटतंय की आता तरी तू लग्नाचा विचार करावा. एकदा तिशी पार झाली ना की सगळंच अवघड होऊन जातं.
आबा, मला वाटतं या गोष्टींवर आपलं याआधी सुद्धा खूप वेळा बोलणं झालंय.
हो, पण बोलणं फक्त माझ्याच बाजूने असतं. तू फक्त एकच शब्द बोलतोस, ते म्हणजे नाही. आणि यावेळी त्या शब्दाव्यतिरिक्त मला तुझ्याकडून काहीतरी बोलणं अपेक्षित आहे.
हे बघा आबा, मी कधीही लग्न करणार नाही, कारण लग्न करून मला कोणत्याही मुलीचं आयुष्य बर्बाद करायचं नाही. तिला देण्यासाठी माझ्याकडे ना वेळ आहे ना प्रेम. आणि खरं सांगायचं तर मला लग्न या गोष्टीत इंटरेस्टच नाही. माझ्या आयुष्याचं फक्त एकच ध्येय आहे आणि ते म्हणजे बक्कळ पैसा कमावणं. आणि मी माझं हे स्वप्न पूर्ण करूनच राहणार.
बाळा, स्वप्न बघणं वाईट नाही, पण ते स्वप्न पूर्ण करताना प्रामाणिकपणाची शिदोरी सोबत असायला हवी.
आबा, मी जे काही करतोय ते प्रामाणिकपणानेच करतोय.
हम्म, म्हणजे लग्न न करण्याचा तुझा निर्णय फायनल आहे तर?
हो आबा.
ठीक आहे, तुझं आयुष्य आहे, त्यामुळे त्याचे निर्णय घेण्याचा अधिकार पण सर्वस्वी तुला आहे. आणि तसंही मी काय तुझा सख्खा बाप नाही जे तू माझं सगळं म्हणणं ऐकावंस.
आबा, माझा सख्खा बाप असता तरी माझं हेच उत्तर असतं. आणि मुळात मी कधीही तुम्हाला परकं मानलंच नाही. मी तुम्हाला माझ्या वडिलांच्या जागेवरच मानतो, तेही मनापासून. तुमची तेवढी रिस्पेक्ट पण करतो. पण लाईफ जगण्याचे माझे काही रूल्स आहेत आणि मी ते कोणासाठीच नाही बदलू शकत.
ठीक आहे, मी तुझ्यावर कोणतीही जबरदस्ती करणार नाही किंवा तुला इमोशनल ब्लॅकमेलही करणार नाही, कारण लग्न हे नातं जबरदस्तीने जोडण्यासारखं नाहीच मुळी. पण एक सांगेन की ज्या गोष्टीपासून तू दूर पळतोयस ना, ती जगातली सर्वात सुंदर गोष्ट आहे. लग्न आणि संसार हे नातं पुरुषाला अजून परिपक्व बनवतं.
सॉरी आबा, राग मानू नका, पण लग्न तर तुम्ही पण केलं होतं ना? काय झालं? आज तुमच्याच मुलांनी तुमच्याकडे पाठ फिरवली. मला तर माझे आई वडील कोण आहेत हे सुद्धा माहीत नाही. त्यांनी लग्न केलं होतं की मी कोणाच्या तरी पापाचं फळ म्हणून या जगात आलोय ते पण मला माहीत नाही. पण जर लग्न करून सुद्धा एकटंच राहायचंय तर कशाला करायचं लग्न? त्यापेक्षा सुरुवातीपासूनच एकटं राहिलं तर आपल्या अपेक्षा सुद्धा वाढत नाहीत.
अपेक्षा केल्याच तरी त्या आपण फक्त स्वतःकडून करतो आणि स्वतःच त्या पूर्ण करतो. अपेक्षा भंगाचा त्रास दुसऱ्याकडून तरी आपल्याला मिळत नाही, जो तुम्हाला मिळाला तुमच्या मुलांकडून आणि मला मिळाला माझ्या आईवडिलांकडून, ज्यांचं मी कधी तोंडही पाहिलेलं नाहीये. सम्राट, तू जे बोलतोयस ते बरोबर आहे, पण सगळंच खरं नाहीये. तुझे डोळ्यांनी पाहिलंस तितकंच तुला खरं वाटतंय. हो, माझ्या मुलांनी माझ्याकडे पाठ फिरवली, पण माझ्या बायकोने मरेपर्यंत माझी साथ दिली. ती होती म्हणून मी हे विश्व उभं करू शकलो. आणि कदाचित हे सगळं करताना आम्ही आमच्या मुलांवर संस्कार देण्यात कमी पडलो, म्हणून आज ही वेळ माझ्यावर आली. पण कोणत्या तरी जन्मात काहीतरी चांगलं पुण्य केलं असेल जे मला तुझ्यासारखा मुलगा मिळाला. आणि खरं सांगू सम्राट, जोडीदार हवाच रे. आपण बाहेर कितीही फिरलो, कितीही मजा केली तरी संध्याकाळी तिच्या ओढीने घरी परत येणं यात खरं सुख असतं. कोणीतरी आपली काळजी करते ही भावनाच खूप सुंदर असते. जाऊ दे, तुला माझ्या बोलण्यात काहीच इंटरेस्ट वाटत नाही आणि ते तुझ्या चेहऱ्यावरून साफ दिसून येत आहे. आबा, तुम्ही जेवलात? नाही, म्हटलं तुझ्यासोबत जेवेन. गेल्या आठवड्याभरापासून आपण एकत्र जेवलेलोच नाहीये. ठीक आहे, आज सोबत जेवूया. देवा परमेश्वरा, अरे काय लिहून ठेवलंयस तू या मुलाच्या नशिबात? आई वडिलांचं सुख नाही, भावाचं प्रेम नाही, कुटुंबाचा आसरा नाही, निदान बायकोचं प्रेम तरी याला मिळू दे.
आबांनी मनातच देवाकडे त्याच्यासाठी प्रार्थना केली. इकडे पनवेलला कांदा, टोमॅटो, बटाटे, काकडी, मुळा, गाजर या सगळ्यांनी ओट्यावर प्रचंड गर्दी केली आहे आणि ते आता सगळे कुतूहलाने याच गोष्टीची वाट बघतायत की आज आमच्यातलं नक्की कोण सगळ्यात आधी शहीद होणार.
समोर असलेल्या भाजीपाल्याकडे बघून तपस्या तोंडासमोर गाजर पकडत कॉमेंट्री करत होती. ताईसाहेब, आज कोणती भाजी करू? आज किचन मध्ये नवीन सदस्याने एंट्री घेतलेली आहे आणि तो सदस्य स्वयंपाक करण्यासाठी थोडा जास्तच उत्सुक दिसतोय. तर मॅडम, सगळ्यात आधी मी तुम्हाला हा प्रश्न विचारेन की आज काय बनवण्याचा तुमचा मूड आहे? तुम्हाला काय खायचंय ते सांगा, मी देते बनवून. मैं तो सब खाना चाहती हूँ, लेकिन आपको क्या बनाना आता है वो मायने रखता है माय लॉर्ड. मॅडम, माझं नाव माय लॉर्ड नाही, हेमा आहे. काय यार हेमा, चांगला मूड झाला होता माझा तुझा इंटरव्ह्यू घ्यायचा, पण तू तर माझ्या सगळ्या मूडचा गाजर केलास. मॅडम, तुम्हाला कचरा म्हणायचंय का? हा, तेच ते. बरं, झटपट काय बनवता येईल तुला? तुम्ही फक्त सांगा तुम्हाला काय खायचंय, मी सगळं फास्ट मध्ये बनवून देते. ठीक आहे, मग मेथीची भाजी बनव. तपस्याची ऑर्डर मिळताच हेमा कामाला लागली. तोपर्यंत तपस्या बाहेर येऊन टीव्ही बघू लागली. पण अगदी दहाच मिनिटं झाली असतील तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. कोण मेला फोन करताय आता? हॅलो
टीव्ही बघायचा असेल तर बघू शकतेस, पण त्या महिन्याचा रिचार्ज तुझ्या पगारात ऍड केला जाईल.
सर, तुम्ही?
डोंट वरी, मी तिथे नसून पण माझं सगळीकडे लक्ष असतं. रात्री झोपताना सगळे अनवॉन्टेड लाईट्स, फॅन बंद करूनच झोपायचं. लाईट बिल नेहमीपेक्षा जास्त आलं तर त्याचं बिल पण तुझ्या पगारातच ऍड केलं जाईल.
Okay sir. आणि सर, मी आज भाजीपाला आणि किराणा सामान भरून आणले, त्याचे सगळे मिळून बावीसशे रुपये झाले, ते तेवढे पाठवून द्या. ऐकताय ना सर?
हम्म, तिकडे आल्यावर देतो.
तुम्ही आज येणार आहात?
हो, आणि मी येऊपर्यंत झोपायचं नाहीये.
किती वाजेपर्यंत याल?
ते तुला सांगायला तू काय माझी बायको नाहीस. तू फक्त ऑर्डर फॉलो करायच्या. मी येईपर्यंत झोपायचं नाही म्हणजे नाही.
मग तुमच्यासाठी रात्रभर जागत बसायला मी पण तुमची बायको नाही. माझं काम या बंगल्याची देखरेख करणे, तुमची वाट बघत बसणार नाही. रागातच तपस्याने फोन कट करून टाकला. पण या उत्तराने मात्र त्याच्या भुवया उंचावल्या. शिवाय तिने फोन कट केल्याचं बघून तर त्याच्या कपाळावर आठ्याच उमटल्या.
या मुलीची एवढी हिंमत होतेच कशी?
त्याने रागातच गाडीची चावी आणि जॅकेट उचललं आणि तो पनवेलला जायला निघाला. मूर्ख, बिंडोक, सडू, अकडू, हिटलर, मोगॅम्बो. याला काय वाटलं हा माझ्यावर दादागिरी करेल आणि मी चुपचाप सहन करेन? मला काही गरीब गाय समजला का हा? मी गोगल गाय आणि पोटात पाय. याच्यासारखे छप्पन्न आले आणि छप्पन गेले, पण या तपस्यासमोर कोणीच टिकलं नाही. त्याच्यावरचा राग म्हणून तिने पुन्हा टीव्ही सुरू केला आणि मस्त टीव्ही बघत बसली. ताईसाहेब, जेवण रेडी आहे. अर्ध्या तासानंतर हेमा किचन मधून बाहेर आली. तसं तप्पूने टीव्ही बंद केला आणि जेवायला निघून गेली. हेमा नाही म्हणत असताना सुद्धा तपस्याने तिला स्वतःसोबत जेवायला लावलं. जेवण झालं तसं हेमाने सगळी भांडी आवरली आणि तिच्या घरी निघून गेली. ती गेल्यावर मात्र तपस्याला एकटीला बोर होऊ लागलं. टीव्ही बघायची पण तिची इच्छा होत नव्हती, म्हणून मग ती हॉलमध्येच मोबाईल घेऊन सोफ्यावर आडवी पडली आणि सोशल मीडियावर टाइमपास करत बसली. रात्री अकरा नंतर मोबाईल बघता बघताच तिला झोप लागून गेली आणि ती तशीच तिथे सोफ्यावर झोपी गेली. बारा साडेबाराच्या दरम्यान सम्राट तिथे पोहोचला. त्याने स्वतःजवळ असलेल्या चावीने दरवाजा उघडला.
खरं तर त्याला तिच्यावर चिडायचं होतं, म्हणून तो रूमच्या दिशेने जात होता. पण हॉलमधल्या सोफ्यावर नजर जाताच त्याचे पाय जागेवर थांबले, कारण ती लहान बाळासारखी सोफ्यावर अंग चोरून झोपली होती. आणि ते पाहताच त्याची पावलं आपोआप त्या दिशेला वळाली. तो तिच्या अगदी समोर जाऊन उभा राहिला. ती दोन्ही हात उशाखाली घेऊन एका कुशीवर शांत झोपली होती. खरं सांगू सम्राट, जोडीदार हा हवाच रे. बाहेर आपण कितीही फिरलो किंवा कितीही मजा मस्ती केली ना, तरी संध्याकाळी तिच्या ओढीने घरी परत येणं यातच खरं सुख असतं. तिच्या चेहऱ्याकडे बघताच त्याला आबांचं हे वाक्य आठवलं. तसा तो स्वतःच्याच विचारांवर चमकला. आपल्याला मध्येच हे का आठवलं याचं त्याला आश्चर्य वाटलं. पण लगेचच त्याला तिच्यासोबत फोनवर झालेलं बोलणं आठवलं. ती ज्या पद्धतीने त्याच्याशी बोलत होती ते आठवताच त्याचे डोळे रागाने भरले. त्याने आजूबाजूला पाहिलं तर टेबलवर पाण्याचा जार ठेवलेला होता. त्याने तो जार हातात घेतला आणि तिच्यावर एक चळचळीत कटाक्ष टाकत तो सगळा थंड पाण्याचा जार तिच्या तोंडावर खाली करून टाकला. सुनामी आली, सुनामी आली, पळा पळा, सुनामी आली. मोठमोठ्याने ओरडतच ती उठून बसली. पण तिने तोंडावरचं पाणी जेव्हा हाताने खाली केलं तसं तिला समोरच्या टेबलवर शांतपणे बसलेला सम्राट दिसला. तशी तिची झोप एका क्षणात उडाली. त्याचा चेहरा जरी शांत दिसत असला तरी त्याचे डोळे सांगत होते की तो किती रागात आहे. त्याचे ते लाल झालेले डोळे बघून तिने एक आवंढा गिळला. ती त्याला कितीही टशन देत असली तरी त्याच्याबद्दल थोडी का होईना तिच्या मनात भीती होती, कारण तो होताच तसा.
सर, आलात तुम्ही? बरं झालं आलात. मी तुमचीच वाट बघत होती. बघा, मी रूम मध्ये पण गेले नाही, इथेच तुमची वाट बघतच बसले आणि त्यातच माझा डोळा लागून गेला. सॉरी हा. ती एकदम पलटली. तशा त्याच्या भुवया उंचावल्या. फोनवर तिची जी अखड आणि ॲटिट्यूड होता ना, तो आता एकदम गायब झाला होता.